नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण ब्युटी पार्लर किंवा सलूनच्या वास्तूविषयी माहिती घेणार आहोत. खूप वेळा पार्लर सुंदर असते, सुविधा उत्तम असतात, तरीसुद्धा ग्राहक टिकत नाही, कमाई स्थिर राहत नाही किंवा अचानक अडचणी वाढतात. यामागचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे वास्तुदोष. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वास्तुशास्त्रानुसार ब्युटी पार्लरसाठी कोणत्या दिशेकडील प्रवेशद्वार शुभ मानले जाते आणि ब्युटी पार्लरची अंतर्गत रचना कशी असावी आणि ब्युटी पार्लरसाठी वास्तू टिप्स. चला तर मग सुरुवात करूया. ब्युटी पार्लरसाठी कोणत्या दिशेकडील प्रवेशद्वार शुभ मानले जाते? ब्युटी पार्लरमध्ये मुख्य तीन भाग आहेत. पहिले जेंट्स सलून, जे फक्त पुरुषांसाठी आहे. दुसरे आहे महिलांचे पार्लर, जे फक्त महिलांसाठी आहे आणि तिसरे आहे युनिसेक्स सलून, जे पुरुष आणि महिला दोघांसाठीही असते. वास्तूनुसार सलूनच्या या तिन्ही भागाच्या प्रवेशद्वारांना वेगवेगळ्या अनुकूल दिशा आहेत. वास्तुशास्त्रात सर्व प्रकारच्या व्यवसायांसाठी पाच दिशांचे प्रवेशद्वार अनुकूल मानले जातात. जेंट्स सलूनच्या प्रवेशद्वारासाठी फक्त या पाच दिशा सकारात्मक मानल्या जातात. महिलांच्या पार्लरसाठी या पाच दिशा व्यतिरिक्त दक्षिण आणि नैऋत्य दिशा देखील प्रवेशद्वारांसाठी सकारात्मक मानल्या जातात, कारण या दोन्ही दिशा महिला केंद्रित व्यवसायासाठी अनुकूल मानल्या जातात. युनिसेक्स सलूनसाठी पाच सकारात्मक दिशांव्यतिरिक्त दक्षिण आणि पश्चिम दिशा देखील प्रवेशद्वारासाठी सकारात्मक मानल्या जातात. जर तुमच्याकडे पश्चिम प्रवेशद्वार असलेले महिला किंवा युनिसेक्स सलून असेल तर तुमच्या सलूनला स्त्रीलिंगी नाव ठेवणे तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. चला आता जाणून घेऊयात ब्युटी पार्लर किंवा सलूनची अंतर्गत रचना कशी असावी. सलूनच्या तिन्ही भागांची अंतर्गत व्यवस्था सारखीच असते. कोणत्याही सलूनमध्ये उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशा नेहमी हलकी आणि उघडी ठेवावी. तुम्ही या दिशांना देवघर, स्वागत क्षेत्र, फ्रंट डेस्क, ग्राहकांसाठी बसण्याची व्यवस्था आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था यांचे नियोजन करू शकता. म्हणून सर्व पाण्याशी संबंधित प्रक्रिया ईशान्य दिशेने नियोजित केल्या पाहिजेत. आग्नेय दिशेला अग्नितत्व असते, म्हणून वाफ, तेल आणि उष्णतेशी संबंधित सर्व प्रक्रिया आग्नेय दिशेने नियोजित केल्या पाहिजेत. पॅन्ट्री क्षेत्र देखील आग्नेय दिशेने असावे. पार्लर आणि जिन्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंची साठवणूक दक्षिण आणि पश्चिम दिशेला चांगली मानली जाते. मालकाचे कार्यालय किंवा डेस्क सलूनच्या नैऋत्य दिशेला असावे. काम करताना मालकाचे तोंड उत्तर, ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावे. नैऋत्य, दक्षिण किंवा पश्चिम दिशेला वरचा मजला चांगला मानला जातो. वायव्य दिशेला वायुतत्व असते, म्हणून ग्राहकांसाठी विक्रीसाठी असलेली उत्पादने आणि ऑफरची माहिती वायव्य दिशेने ठेवावी. यामुळे ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळण्यास मदत होईल.
धुण्याची जागा म्हणजे वॉशिंग मशीन, शौचालय, कचराकुंडी देखील वायव्य दिशेला ठेवावी. चला आता आपण बघूयात ब्युटी पार्लरसाठी वास्तू टिप्स. ग्राहक आणि ग्राहकांशी व्यवहार करणारे कर्मचारी नेहमी उत्तर, ईशान्य किंवा पूर्व दिशेला तोंड करून उभे राहिले पाहिजेत. असे केल्याने ग्राहक आनंदी आणि समाधानी होतील आणि कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता देखील सुधारेल. सलूनमध्ये आरसे हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही कोणत्याही दिशेला आरसे लावू शकता, परंतु मुख्य प्रवेशद्वारासमोर आरसे नसतील याची खात्री करावी लागेल. उपचारांमध्ये ग्राहकांना झोपायचे असते, तिथे तुम्ही खात्री करावी की ग्राहकाचे डोके कधीही उत्तर दिशेला नसावे. पार्लर सलूनमध्ये बरेच लोक येतात, त्या सर्वांमध्ये काही ऊर्जा असते, म्हणून फरशी स्वच्छ करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यात थोडे समुद्री मीठ टाका आणि या पाण्याने फरशी स्वच्छ करा. पाण्यातील समुद्री मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेईल. पार्लरमध्ये नेहमी सुखदायक संगीत आणि सुगंध वापरा. पार्लर किंवा सलूनमध्ये खूप तेजस्वी रंग टाळा. पार्लर किंवा सलूनमध्ये हलके रंग वापरावे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पार्लर किंवा सलून नेहमी स्वच्छ आणि गोंधळमुक्त ठेवावे. तुमच्या पार्लर किंवा सलूनची ऊर्जा संतुलित करण्यास मदत करणाऱ्या या काही सोप्या वास्तू टिप्स आहेत. ब्युटी पार्लर फक्त सौंदर्याचा नाही तर विश्वासाचा व्यवसाय आहे आणि जेव्हा सौंदर्याला योग्य वास्तूची साथ मिळते तेव्हा ग्राहक, पैसा आणि यश आपोआप आकर्षित होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त वास्तूच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.